नमस्कार मंडळी, करिश्मा's मेजवानीमध्ये आज आपण झटपट होणाऱ्या नाश्त्याची रेसिपी बघतोय. त्यामध्ये स्पॉन्ज डोसाची रेसिपी बघतोय. अगदी परफेक्ट प्रमाणासहित ही रेसिपी आपण पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे मी 1 वाटी रवा घेतलेला आहे. तुम्ही कोणत्याही वाटीचं कपाचं माप घेऊ शकता. त्याच वाटीनं 1 वाटी दही घ्यायचं आहे. दही जास्त आंबट घेऊ नका आणि अर्धी वाटी पाणी घ्यायचं आहे. हे प्रमाण नक्की लक्षात ठेवा की 1 वाटी रव्यासाठी 1 वाटी दही आणि अर्धा वाटी पाणी घ्यायचं आहे. 1 चमचा पोहे टाकून घेऊयात, 1 चमचा साखर टाकून घेऊयात. साखर टाकल्यामुळे कलर छान येतो. 1 चमचा मीठ टाकून घेऊयात आणि हे छान असं 3 ते 4 मिनिटांसाठी मिक्सरमधून फिरवून घेऊयात. आता फिरवून घेतलेलं मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, याच्यापेक्षा जास्त पातळ करू नका. आता यामध्ये 1 चमचा इनो टाकून घेऊयात आणि छान असं मिक्स करून घेऊयात. इनो टाकल्यामुळे बेटर हलकं फुलकं होतं आणि छान असे बबल्स येतात, जाळी पडते याला. मिश्रण बनवल्यानंतर भिजत ठेवायची गरज नाही, लगेच तुम्ही यापासून डोसे बनवण्यासाठी घेऊ शकता. तर बघू शकता मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. गॅसवरती डोस्याचा तवा हाय फ्लेमवरती गरम करून घ्यायचा आहे. त्याला तेल वगैरे लावायची गरज नाही. थोडासा पाण्याचा शिंतोडा टाकायचा, कापडाने पुसून घ्यायचं आणि बनवलेलं मिश्रण हलक्या हाताने टाकून घ्यायचं आहे. पसरवायची देखील गरज लागत नाही. आणि 2 मिनिटे गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे आणि त्यानंतर मध्यम करून छान डोसा वरून ड्राय होऊसपर्यंत भाजून घ्यायचा आहे. डोसा टाकल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि त्याआधी गॅसची फ्लेम मोठी ठेवून तवा छान असा गरम करून घेतला तरच याला जाळी व्यवस्थित पडते. बघू शकता छान वरून असा ड्राय झालेला आहे आणि खालून त्याचा कलर देखील तुम्ही बघू शकता, करपलेला वगैरे नाही, मस्त असा कलर आलेला आहे साखर टाकल्यामुळे. आता याच पद्धतीने सगळे डोसे बनवून घेऊयात. हे डोसे खोबऱ्याच्या चटणीसोबत किंवा नॉनव्हेज रश्श्यासोबत खाऊ शकता. मुलांना टिफिन देण्यासाठी उशीर झाला असेल तर पटकन ही रेसिपी बनवून तुम्ही मुलांना देऊ शकता किंवा घरात सगळ्यांसाठी नाश्त्याला फक्त 10 मिनिटात ही रेसिपी बनवू शकता. रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये, आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, गरजू मैत्रिणीसोबत शेअर करा आणि करिश्मा's मेजवानीला सबस्क्राईब नक्की करा.